बेस्ट संपावर पुन्हा सुनावणी होणार आहे. थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होते. सलग 8 दिवसांपासून बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. लेखी आश्वासनाशिवाय संप मागे घेणार नसल्याचं बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान मंगळवारी मुंबई हायकोर्टातील सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आली. या सुनावणीपूर्वी हाय पॉवर कमिटीची पुन्हा एकदा बैठक झाली होती. मात्र या बैठकीत संपावर कोणताही तोडगा निघालेला नाहीये. आज होणाऱ्या सुनावणीकडे बेस्टच्या संपकरी कर्मचाऱ्यांचं सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बेस्टच्या संपाचा आजचा 9वा दिवस आहे. मात्र अजूनही संपावर तोडगा काढण्यास मुंबई महापालिका आणि सरकार अपयशी ठरलंय. कोणासाठी तरी काम करणारे अधिकारी कोणाची तरी मर्जी राखण्यासाठी बेस्टचं राजकारण करतायत असा खळबळजनक आरोप बेस्टचे माजी अध्यक्ष आणि शिवसेनेचे आमदार सुनील शिंदेंनी केलाय. शिवाय शासनाला बेस्टकडून जो कर जातो तो कर माफ करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मला एक सांगा, मुंबई महानगरपालिकेने BST असो, महानगरपालिकेत असो, सर्वानुमते याचा ठराव मंजूर झाला. हा ठराव आयुक्तांच्या माध्यमातून शासनाकडे जातो, तो का गेला नाही? त्याला कुठली टेक्निकल कारणं काढली गेली? ही टेक्निकल कारणं काढण्याची गरज होती का? हेच खरं राजकारणाचं मूळ, जो राजकारणाचा गाभा आहे तो हा आहे. कर्तव्यापासून दूर परत कर्तव्यापासून लांब जात असलेले अधिकारी, कोणाची तरी मर्जी राखण्यासाठी आलेले अधिकारी, हे सगळे याला कारणीभूत आहेत.
कोस्टल रोडच्या कामासाठी मुंबईतील 83 वर्ष जुन्या वरळी सीफेसवर आता हातोडा पडणार आहे. या मोठ्या कामामुळे स्थानिकांना त्रास होणार आहे. त्यामुळे मॉर्निंग वॉकला येणाऱ्या हाय प्रोफाईल रहिवाशांची समजूत काढण्यासाठी शिवसेना कामाला लागली आहे. पहाटेपासून शिवसेनेचे स्थानिक आमदार, खासदार, नगरसेवक वरळी सीफेसवर दाखल झाले. तिथल्या स्थानिकांची मनधरणी करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे.
सकाळी 6:30 वाजल्यापासून वरळी परिसरातील आमदार, खासदार आणि नगरसेवक या ठिकाणी जनजागृती करतायत. पण ही जनजागृती नेमकी कशा संदर्भात आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आमदार सुनील शिंदे आणि किशोरी पेडणेकर ताई आहेत. सुनीलजी, या ठिकाणी खरं तर सकाळी 6:30 वाजल्यापासून तुम्ही जनजागृती करतायत, शिवसेनेतर्फे ही केली जाते, नेमकी कशाबद्दल आहे?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून एक ड्रीम प्रोजेक्ट या मुंबईसाठी राबवला जातोय. मुंबई शहरातील ट्रॅफिकची समस्या आणि मग लोकांचे होणारे हाल आणि कोस्टल हा रोड हा त्याच्यावरती एक चांगला पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. मुळातच शिवसेनेच्या माध्यमातून कोस्टल रोड होतोय ही पोटदुखी काही लोकांना आहे. आणि आता येणारी निवडणूक, कारण गेल्या 4.5 वर्षात इथे एकही विषय यांना हाताळता आला नाही आणि त्याच्यामुळे ज्या काही चांगले प्रोजेक्ट होत आहेत त्याबद्दल लोकांमध्ये गैरसमज पसरवायचा आणि त्याच्यावरती आपली पोळी भाजून घेता येतील काय?
प्रॉमिनेडला धक्का न लावता वरून असा रोड जाण्याची शक्यता आहे.
काही ठराविक पोर्शनमध्ये जिथे आता उभे आहोत त्या पोर्शनच्या 5 ते 6 मीटरमध्येच आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे.
आणि तोही त्या रस्ता हा वरून जाणार आहे, त्याचा एक छोटासा कॉलम येणार आहे आणि त्यासाठी जर थोडा दिवस 10, 15, 20 दिवस काम होईल, त्याला अजून वेळ आहे, परंतु इथे पराचा कावळा करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. शिवसैनिक त्याला पुरून उरतील.
निश्चितच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जॉगिंग करतात, वॉकिंगसाठी अनेक लोक येतात, पण या परिसराला, या प्रॉमिनेडला कशाही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही असं आश्वासन जे आहे ते या ठिकाणी आमदारांनी आणि नगरसेवकांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्की हा रोड आता कशा पद्धतीनं असेल हे पाहण्याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात आहे. कॅमेरा पर्सन राकेश निरुकर सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.